नव्या युगात बदलत असलेली चहाची नवी परिभाषा.
याच नव्या युगात आपल्या सेवेत आला आहे आरंभ चहा.
येथे मिळतो आपलेपणाचा चहा आणि रंगतात व्यावसायिकांच्या गप्पा.
पावसाळा असो किंवा हिवाळा, आरंभ चहा म्हणजेच
स्वाद मस्त आणि चव जबरदस्त.
पत्ता आहे नांदेड हिंगोली रोड, नवीन कोर्टासमोर, अर्धापूर. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस पंच्याहत्तर एकोणनव्वद एकोणसत्तर.
नमस्कार, मी देवाशिष कानोडे, आरंभ चहाचा चालक मालक. माझी बारावी झालेली आहे. मी अर्धापूरमध्ये अ, अ, व्यवसाय छोटा चालू केलेला आहे.
देवाशिष कानोडे यांनी सु- अर्धापूर या नगरीमध्ये त्यांनी चालू केलेले अर्धापूर तालुक्यातील एक अ, नामांकित आ- आरंभ चाय हे यांची अ, चव आणि देण्याची पद्धत आणि इथं असलेली स्वच्छता ही खूप चांगली आहे आणि त्यांनी त्यां- त्यांना जे युवा उद्योजक होण्याचं स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल या चहामार्फत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चाय आणि खा खाण्यासाठी अल्पोहार हा इथं चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने दिला जातो. अं, तर मागच्या एका वर्षापासून आलेलं आहे यांचं.
येतात.
अ, एका वर्षापासून मी इथं रेग्युलर येतोय आणि यांच्या चाय वगैरे हे मस्त चांगलं आहे.
चव तीच असते की कधी मधी बदल होतो त्याच्यामध्ये?
नाही, चव ही एकच मेंटेन केलेली आहे आणि हे या चवीचा हे अ, या ही ही चव जर त्यांनी मेंटेन केली तर ते निश्चितच त्यांचं एका या छोट्याशा हॉटेलमधनं एका मोठ्या याच्यामध्ये नक्कीच रूपांतर होईल.